हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रियांका, My world My Life या चॅनलवरती खूप मोठ्या ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते, कारण की पुणे टू बेंगलोर शिफ्टिंग करावी लागली आणि त्या धावपळीत व्हिडिओज वगैरे करणं राहून गेलं, वेळच भेटला नाही तितका. आणि फायनली आज व्हिडिओ बनवते आहे. बँगलोरमधला हा पहिला व्हिडिओ असणार आहे आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे बॉलिवूड टाईप पद्धतीने साडी ड्रेपिंग कशी करायची. म्हणजेच वन साईड जो पल्लू आपण सोडतो ना, तर त्या साडीची ड्रेपिंग एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने कशी करायची. छोट्या मोठ्या काही टिप्स ट्रिक्स आहेत किंवा साडीमध्ये काही गोष्टी कमी जास्त असतात, तर त्या ॲडजस्ट करून आपण छान आणि उत्तम पद्धतीने साडी कशी नेसायची हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर थोडक्यात हा व्हिडिओ होणार आहे, सो व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अजून चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही कोणतीही साडी नेसा, पण त्या साडीवर जर तुम्ही हील्स घालणार असाल तर ते हील्स तुम्ही साडी नेसण्यापूर्वीच घालून घ्या, जेणेकरून तुम्हाला साडीच्या लेंथचा व्यवस्थित असा अंदाज येईल. कारण हील्स घातल्यानंतर आपल्या रिअल उंचीपेक्षा आपली उंची थोडीशी वाढते आणि जी आपण साडी नेसलेली आहे ती तोकडी पडायला लागते आणि मग आपला ओव्हरऑल लुक जो आहे तो खराब दिसायला लागतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली पेटीकोट बांधण्याची पद्धत. पेटीकोटची जी नॉट आहे ती आपल्याला उजव्या बाजूला बांधून घ्यायची आहे आणि पेटीकोटचं जे एक्स्ट्रा फॅब्रिक पोटावरती जमा झालेलं आहे ते आपल्या दोन्ही कमरेवरती अशा पद्धतीने सरकवून घ्यायचं, जेणेकरून आपल्या पोटाचा जो भाग आहे तो एकदम प्लेनसर राहील. तर पेटीकोट बांधत असताना बेली बटनवरती किंवा बेली बटनच्या थोडंसं खालती जर तुम्ही कम्फर्टेबल असाल तर बांधू शकता. त्यानंतर इथे मी एक नेट फॅब्रिकमध्ये पार्टीवेअर साडी घेतलेली आहे आणि अशा साड्यांमध्ये एक प्रॉब्लेम सर्रास आपल्याला पाहायला मिळतो, तो म्हणजे हा तर अनइवन पार्ट, म्हणजेच पदराचा जर तुम्ही काठ बघितलात वरच्या बाजूचा, तो काठ संपल्यानंतर साडीचा जो फॅब्रिक आहे तो तिथून एक्स्ट्रा फॅब्रिक चालू होतो, म्हणजेच अनइवन पार्ट असा या साडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तर अशा या अनइवन असणाऱ्या पार्टीवेअर साड्या एकदम बॉलिवूड टाईपमध्ये परफेक्ट पद्धतीने कशा नेसायच्या हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर हा आहे साडीचा खोचणीचा पार्ट, म्हणजेच साडीचं शेवटचं टोक. आता हा खोचणीचा पार्ट खोचत असताना एकदम कमरेच्या पाठीमागच्या बाजूने किंवा एकदम समोरून न खोचता आपल्या उजव्या हाताच्या खाली म्हणजेच उजव्या कमरेवरून हा खोचायला सुरुवात करायची आहे. हा पार्ट खोचत असताना वरचं जे फॅब्रिक आहे ते थोडंसं फोल्ड करायचं आणि आतमध्ये टकिंग करायचं, जेणेकरून तुम्हाला हा फॅब्रिक टक करायला थोडंसं सोपं जातं. त्यानंतर हे मेक शुअर करायचं की आपली जी साडीची जी हाईट आहे किंवा लेंथ आहे ती फ्लोअरला टच झाला पाहिजे खालचा काठ जो आहे तो, कारण आपण जेव्हा साडी पूर्ण कंप्लीट नेसतो ती जर खूपच जास्त वरती झाली तर ती तोकडी दिसते आणि एकदम खाली जर तुम्ही सोडलात आणि जर तुम्ही हील्स काढले तर ती खूपच लोळसली जाते. त्यामुळे एवढंच बघायचं की आपली जी साडी आहे ती फक्त हलकीशी फ्लोअरला टच झाली पाहिजे. कमरेभोवती एक राऊंड टकिंग करून झाल्यानंतर आपला जो पदराचा जो पार्ट आहे तो हातामध्ये घ्यायचा, बाकीची साडी समोरच ठेवायची आणि पदराच्या अशाच रँडमली चुन्या टाकायच्या आणि त्या ज्या चुन्या टाकलेला पार्ट आहे म्हणजेच पदराचा पार्ट पाठीमागून फिरवून घेऊन उजव्या हाताखालून डाव्या खांद्यावरती अशा पद्धतीने टाकून घ्यायचा.
आता हा जो पदर आपण डाव्या खांद्यावरती टाकलेला आहे, आता हा जो अनइवन पार्ट आहे त्याचं काय करायचं हे तुम्हाला सांगते. तर बऱ्याचदा आपल्याला असं असतं की इथे कमरेवरती आपल्याला काठ हवा असतो आणि जर अशा साड्यांमध्ये जर तुम्ही हा कमरेवरती काठ घ्यायला गेलात तर तुमचा जो पदर आहे तो खूपच शॉर्ट होतो, एकदम छोटा दिसतो आणि ते दिसायला तितकंसं चांगलं दिसत नाही. मग तुम्ही वन साईड जरी सोडलात तरी तो पदर दिसायला एकदम शॉर्टच दिसतो. त्या उलट जर तुम्ही पदर खूप जास्त लांब ठेवायला गेलात तर हा जो अनइवन पार्ट आहे तो नेमका आपल्या पाठीमागे इथं येऊन संपतो आणि तिथून पाठचा जो पार्ट आहे तो पाठीमागून दिसायला खूपच खराब दिसतो. तर हा पदर काढण्याची योग्य पद्धत सांगते. उजव्या हातामध्ये असा हा पदर घ्यायचा आणि त्यानंतर हा जो अनइवन पार्ट आहे तो पहिल्यांदा इथं कमरेवरती अशा पद्धतीने टक करून घ्यायचा. हे मेक शुअर करायचं की हा जो काठ आहे तो डाव्या कमरेवरून स्टार्ट झाला पाहिजेत, म्हणजे पाठीमागून पाहिल्यानंतर आपला जो साडीचा काठ आहे तो दिसला पाहिजे. आणि अशा ज्या अनइवन ज्या काठ असलेल्या साड्या असतात त्या नेसण्याची पद्धत म्हणजे ओपन पल्लूच ठेवावा लागतो तुम्हाला त्या साड्यांमध्ये, तरच त्या साड्या खूप छान दिसतात आणि त्यासाठीच ते अनइवन पार्ट ठेवलेला असतो. तर इथे बघू शकाल तुम्ही आता जर तुम्ही पदर खांद्यावरती टाकून बघितला तर एकदम परफेक्ट असं पदर आपला येतो, मेजरमेंट व्यवस्थित असं येतं पदराचं. पदराचं पिनअप आपण नंतर करणार आहोत, त्या अगोदर आपण निरी प्लीट्स काढून घेणार आहोत. तर निरी प्लीट्स काढण्याची पद्धत मी खूपदा माझ्या व्हिडिओजमध्ये शेअर केलेली आहे, तरीसुद्धा पुन्हा एकदा करते डिटेलमध्ये. तर इथे बघा, हे फॅब्रिक असं चिमटीमध्ये पकडायचं उजव्या हाताने आणि बाकीची राहिलेली जी 3 बोटं आहेत ती आतमध्ये फॅब्रिकमध्ये असं टाकून हात आपला टर्न करायचा आणि डाव्या हाताने समोरचं जे फॅब्रिक आहे ते फक्त फिरवत राहायचं आहे अशा पद्धतीने. आणि ते फिरवत असताना एकदा अंगठा उचलून त्या फॅब्रिकवरती ठेवायचं, पुन्हा ते करंगळीकडे घेऊन जायचं, पुन्हा करंगळी उचलून त्याच्यावरती ठेवायची. अशा पद्धतीने या प्लीट्स आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. प्लीट्स काढण्याच्या तशा तर खूप साऱ्या पद्धती आहेत, तुम्हाला जी कोणती सोपी वाटते ती तुम्ही वापरून प्लीट्स काढू शकता. आता इथे बघा, शेवटची जी प्लीट काढून झाली आपली, त्यानंतर थोडंसं फॅब्रिक असं लूज राहतं, तर त्याची प्लीट न काढता ते कमरेवरती अशा पद्धतीने टकिंग करून घ्यायचं आहे, कारण की इथं काट वगैरे नाही आहे जो की आपल्याला सेट करावा लागेल. त्यामुळे जो काही पार्ट असेल किंवा जे काही फॅब्रिक इथं लूज असेल ते पूर्ण आतमध्ये असंच टकिंग करून घ्यायचं. आता ती निऱ्या पकडलेली जी बोटं आहेत ती आपल्याला मोकळी करून घ्यायची आहेत. ही बोटं मोकळी करत असताना आपली जी पहिली चिमट पकडलेली होती म्हणजे अंगठा आणि अंगठ्याच्या बाजूचं बोट, ते फक्त घट्टसर पकडून ठेवायचं आणि बाकीची बोटं पहिल्यांदा बाहेर काढून घ्यायची. त्यानंतर डाव्या हाताने निऱ्या पकडून धरायच्या आणि उजवा हात आपला पूर्ण मोकळा करून घ्यायचा. पुन्हा या प्लीट्स ज्या आहेत त्या उजव्या हातामध्ये पकडून त्या थोड्याशा झटकून घ्यायच्या आणि डाव्या हाताने त्या व्यवस्थित अशा अरेंज करून घ्यायच्या. सगळ्यात वरची जी निरी प्लेट आहे ती सोडून घ्यायची आणि ती थोडीशी अशी रुंद करून घ्यायची, म्हणजे सगळ्यात मोठी करून घ्यायची बाकीच्या निऱ्यांच्या तुलनेमध्ये. त्यानंतर सगळ्या निऱ्या व्यवस्थित अशा अरेंज करून घ्यायच्या, समोरून सगळ्या निऱ्या दिसल्या पाहिजे अशा पद्धतीने. उजव्या हाताने वरच्या निऱ्या घट्ट अशा पकडून ठेवायच्या आणि डाव्या हाताने इथे कमरेच्या थोडंसं खालच्या बाजूच्या निऱ्या हाताने व्यवस्थित करून घेऊन तिथे एखादी सेफ्टी पिन किंवा मग निरी पिनसुद्धा लावू शकता. माझ्याकडे आता निरी पिन नव्हती त्यामुळे मी सेफ्टी पिनच लावून घेतले त्याला.
त्यानंतर आता या निऱ्या खोचत असताना बघा, काही जण काय करतात, एकदम डाव्या पायावरती निऱ्या करून खोचतात किंवा उजव्या पायावरती निऱ्या करून खोचतात आणि मग त्याचा लुक जो आहे तो एकदम वेगळा असा दिसतो किंवा निऱ्या झाकल्या जातात किंवा जास्त फुलल्या जातात, एक साईडला सरकतात. तर तसं होऊ नये यासाठी काय करायचं आहे, निऱ्या नेहमी खोचत असताना अगदी सेंटरला अशा पद्धतीने खोचायच्या, म्हणजे आपल्या ज्या निऱ्या आहेत त्या समोरून पाहिल्यानंतर पूर्ण व्यवस्थित अशा दिसतात आणि समोरून निऱ्यांचा जो लुक आहे तो सुद्धा खूप छान आणि परफेक्ट असा दिसतो. कमरेवरचा काठ बघा, आता पाठीमागचा काठ बघा, एकदम परफेक्टली असा आलेला आहे. आता ज्या निऱ्या आहेत खालच्या थोड्याफार फुललेल्या आहेत त्या हाताने व्यवस्थित करून घ्यायच्या. डाव्या किंवा उजव्या हाताने गुडघ्याजवळच्या ज्या निऱ्या आहेत त्या हाताने अशा व्यवस्थित पकडून वरच्या बाजूला उचलून ठेवायच्या आणि एका हाताने खालचा जो काटाकडचा पार्ट आहे तो हाताने व्यवस्थित जुळवून घ्यायचा आणि थोडासा खालच्या बाजूने त्याला रोल करून थोडंसं प्रेस करून सोडायचं, म्हणजे आपल्या ज्या निरी प्लेट आहेत त्या अगदी प्रेस केल्यासारख्या दिसतात, जसं की तुम्हाला व्हिडिओमध्ये आता दिसत आहेत. थोडासा असा हात मारून घ्यायचा आणि बघू शकाल तुम्ही आपल्या ज्या निरी प्लेट आहेत किंवा कमरेवरचा पार्ट आहे एकदम परफेक्ट असा ड्रेप झालेला आहे. आता फक्त पदराचं पिनअप राहिलेलं आहे, त्यासाठी मी पहिल्यांदा ब्लाऊज वेअर करून घेते. बऱ्याचशा ताईंना प्रश्न पडलेला असतो की मी ब्लाऊज नंतर का वेअर करते, तर मला ब्लाऊजवरती साडी नेसून दाखवणं थोडंसं अनकम्फर्टेबल वाटतं, म्हणून मी टी शर्ट वेअर करते आणि नंतर मग ब्लाऊज वेअर करते. असो, तर हा जो काठ आहे बघा, वरच्या बाजूचा जो काठ आहे तो एकदम जर गळ्यावरती आपण सरकवला तर आपल्या हाईटमध्ये थोडासा फरक आपल्याला जाणवतो, म्हणजे आपण शॉर्ट हायटेड आणि थोडंसं हेल्दी दिसायला लागतो. तोच जर काठ थोडंसं खाली सरकवून जर तुम्ही पदराचं पिनअप खांद्यावरती करून घेतलात तर तुमच्या हाईटमध्ये थोडासा फरक जाणवतो, त्याचबरोबर तुम्ही थोडीशी स्लिमसुद्धा दिसायला मदत होते. तर हा काठ अशा पद्धतीने घेऊन इथं खांद्याच्या थोडंसं पाठीमागच्या बाजूला पिनअप करायचं आहे, ना की एकदम डायरेक्टली खांद्यावरती किंवा समोरच्या बाजूला, थोडंसं खांद्याच्या पाठीमागे. त्याचबरोबर जर पदराला इथं पाठीमागे तुम्हाला पिनअप करायचं असेल तर पदराला पकडून आणि ब्लाऊजला पकडून इथं तुम्ही पिनअप करू शकता जर तुम्हाला हवं असेल तर. तर इथे आपली फायनल साडी मस्त अशी नेसून झालेली आहे. पण साडी नेसून झाल्यानंतर सुद्धा एक प्रॉब्लेम आपल्याला फेस करावा लागतो, तो म्हणजे या पदराचा. जेव्हा जेव्हा आपण हात खाली करतो तेव्हा तेव्हा तो पदर खाली सरकला जातो आणि परत तो सेट करायला गेलं की तो होता तसा होत नाही, म्हणजे एकतर कमी होतो किंवा जास्त होतो. तर असं होऊ नये यासाठी काय करायचं आहे, हातावरच्या ज्या इथं पदर आहे किंवा प्लीट्स आहेत त्या अशा पूर्ण वरच्या बाजूला खेचून घ्यायच्या जेवढ्या होईल तेवढ्या आपल्याला, आणि त्यानंतर इथे छोट्या छोट्या प्लीट्स काढून इथं आपल्याला कमरेजवळ एक छोटीशी पिन लावायची फक्त पदराला पकडून. आणि त्यानंतर आता तुम्ही हात किती वेळा खाली करा वरती करा, तुमचा जो पदर आहे तो अजिबात हलत नाही, म्हणजे तुमच्या पदराची सेटिंग आहे तशी राहते आणि तुम्ही नुसतं हात खाली करून वरती केला तरी तुमचा पदर ऑटोमॅटिकली सेट होतो. तर इथे आपली साडी नेसून झालेली आहे. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की हिरोईनी इतक्या छान पद्धतीने साड्या नेसतात, नेमकं काय करतात, तर काही नाही करत, याच टिप्स आणि ट्रिक्स वापरतात आणि साडी नेसतात, ज्या वापरून त्यांची जी साडी आहे ती इतकी छान अशी दिसते.
सेम बॉलिवूड टाईप ड्रेपिंग इथं साडी आपली कंप्लीट झालेली आहे. दिसायला खरंच खूप छान आणि सुंदर दिसते. सो नक्की ट्राय करा. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि बँगलोरमधला हा पहिला व्हिडिओ आहे. सो प्लीज या व्हिडिओला सुद्धा खूप जास्त असा प्रतिसाद द्या, खूप जास्त असं प्रेम द्या, खूप लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि अजून जर तुम्हाला काही साडीमध्ये वेगवेगळ्या गोष्टी पाहायच्या असतील किंवा कोणत्या वेगळ्या पद्धतीची ड्रेपिंग तुम्हाला पाहायची असेल तर प्लीज कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. म्हणजेच मला सुद्धा थोड्याफार आयडियाज येऊन जातील आणि त्यानुसार मी व्हिडिओसुद्धा बनवेन. सो चला तर मग, I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि इन्फॉर्मेटिव्ह झाला असेल अशी अपेक्षा करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.